तिरंगा यात्रा, मॅरेथॉन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन, अधिकाधिक नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन. नाशिक महानगरपालिका तर्फे 'हर घर तिरंगा' अभियानाची घोषणा. नाशिक महानगरपालिका जनसंपर्क विभागाने हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. या उपक्रमाअंतर्गत तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फीज, तिरंगा ट्रिब्यूट, तिरंगा मेळा, तिरंगा स्वाक्षरी मोहीम आदी कार्यक्रमांचा समावेश आहे. अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी सांगितले की, मागील दोन वर्षाप्रमाणे यंदाही नाशिक महानगरपालिकेने हर घर तिरंगा अभियानासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. या उपक्रमात परिसरातील रहिवाशांनी घरोघरी तिरंगा झेंडे लावावेत आणि मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. वृत्तसंकलन विभाग, Nashik metro news channel.